राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या Rahul Thombare YouTube चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आपली मेंढरं म्हणजे वाडा बिडा सगळंच दुसऱ्या साईडला आलाय उठून. तर आज इकडचं मेंढरा मागचं संपूर्ण वातावरण आपण शूट करणार आहे आणि ते तुम्हाला बघायचे. चला तर मग. तर मित्रांनो, आता आपली मेंढरं बघा हो का इकडे या पडकात आले. ते जरा पडकात चारा बिरा फुटलेला आहे. तुम्हाला आपला पाठीमागच्या ब्लॉगमध्ये चारा बिरा दाखवलेलाच आहे, कोणी पाहिला नसेल तर तावी ब्लॉग पहा. आणि असा चारा अजून आहे. तर मेंढरं सगळे हो का इकडून अख्खी अशी पडकानी आणि थांबले ते. हे इकडं माझ्या पाठीमागं बिग थांबले ते. आता व्हायचे इकडून चारायचे ते पाणी बिणी पाजायचे थांबले ते बघा आपली अशी मेंढरं. मित्रांनो, आपलं भाऊ मोहरं चाललं होतं मेंढराच्या मोहरं. भाऊंची चप्पल बघा, चप्पलीच्या यातनं भाऊंच्या पायाला कसली जबरदस्त काच लागले राव. बघा अख्खं राखता बोंबळ पाय झालाय, जाग्यावर चपलीतनंच काच शिरली. लोक दारा पेत येते आणि बाटल्या टाकून देत येते. ती बाटली फुटली, ती काच लागली बघा किती पायाला. तर मित्रांनो, आपला आहे मावळातला पूल आणि या पुलाच्या वरनं हायवे आहे, सातार हायवे. तर ह्या पुलाच्या शेजारी बघा हे लोक अख्खा हॉटेलचा ह्याचा कचरा आणून टाकते ते. आणि असा कचरा टाकल्यामुळं आमची मेंढरं या कचऱ्यात आणायला लागतात सगळी हॉटेलची घाण. अशी लोक गाडी येतात वर हवेवर थांबतात आणि वरनं कचरा खाली फेकून देतात. खूप घाण वास येतो, इतकी घाण कचरा टाकलाय त्याचा वास भरपूर येतोय. तर हा हे आपला आत्ता झालाय पूल, हा आत्ताचा पूल आहे आणि हा जुन्या काळातला पूल आहे. तर आपला हा जरीचा पूल म्हणतात आम्ही, आमची सगळी पूर्वीची लोक बिक सगळी याला जरीचा पूल म्हणतात. आणि या पुला खालून आम्ही मेंढरं आड्याल पड्याल नेतो बघा. पहा, हा आपला पूल आहे. इथनं वाड्याचं पाणी पाऊस कळेला या वाड्याचं पाणी वाहतं, ह्याच्यावरनं हवी गेले संपूर्ण वरून. इतका मोठा पूल आहे, वरून अख्खी हवी गेले. आणि इथं हे पूल आहे, ह्या पुलाखालून आम्ही मेंढरं आणतो. इथं अख्खे लोक कचरा टाकतात हॉटेलचा ह्याचा आणून, आणि आमची मेंढरं ह्याच पुलाखालून अलीकड पलीकड जातात. तर आम्ही इकडं जवळजवळ महिना झाला आमचा इकडं काय संपर्क आला नव्हता येण्यात, पण आता आपला वाडाच इकडं बसायला आलाय, वाडा इकडं बसायला आलाय. त्यामुळं आम्ही मेंढरं चारायला व्हायचं म्हणलं आता या खालच्या साईडला न्यावं, तर हवीनं काय आणू शकत नाही, त्यामुळं आपली पुलाखालूनच आणावं लागतात. तर त्या पुलाखाली खूप घाण वास बिस येतो मित्रांनो भरपूर. म्हणजे असं कोंबड्या कापल्यानंतर कोंबड्यांचे जी कातडे बितडे असतात ती सुद्धा तिथं आणून टाकतात लोक. म्हणजे हॉटेलची दुकानांची संपूर्ण घाण इथंच आणून टाकतात.
तर मित्रांनो, आपली मेंढरं वरून बघा आलेली आहेत. आपली दरवर्षी ज्या आंब्या खालून मेंढरं बसतात, तर या आंब्यांखालून आपली मेंढरं दरवर्षी बसत असतात. तर यंदा काय आमचा इकडं जरा जास्त संपर्कच आला नाही. आपलं कागदात पाणी मेंढरं पाजीत असल्यामुळं आम्ही वरच्या साईडला असायचो. आणि दुसरं एक कारण होतं मित्रांनो, दुसरं कारण असं होतं की इकडं वड्याला जरा गटराचं पाणी सोडलेलं आहे. म्हणजे एक सोसायटी झाली आणि त्या सोसायटीचं जे घाण पाणी येणार आहे धुण्या भांड्याचं, ते संपूर्ण पाणी वाड्याला सोडले. आणि वाड्याला सोडल्यामुळं आपली मेंढरं त्यामुळं इकडं काय पाणी आणत नव्हतं. आम्ही कागदात पाणी पाजायचो, बोरचं याचं पाणी, विहिरीचं बोरचं. तर इकडं काय संपर्क त्यामुळं आला नाही. त्यामुळं ह्या आंब्यांखाली आपली मेंढरं काय यंदा एवढी काय बसाय आली नव्हती. आता चाललोय आम्ही या खाई साईडला चारायला. तर मित्रांनो, मगाशी भाऊंना काच लागली, खूप वाईट वाटलं राव. तर असं म्हणजे विषय काय, आता मी त्यात काय म्हणलं, लोक दारू पेत्यात, म्हणजे दारू पेत्यात, अशा बाटल्या टाकून देतात, ती काचा फोडतात. तुम्ही दारू पेताय त्यात माझा काय सवाल नाही का मी दारू प्या, तुम्ही काय आपल्या पैशाची पेत नाही का, मी तुम्हाला पैसे देत नाही, म्हणजे एखाद्याला राग येऊ शकतो. तर विषय हा आहे, मुद्दा आहे की त्या ज्या बाटल्या असतात त्या कुठं बी टाकल्या तर असं कोणी बी फोडतं. आज आमच्या भाऊंना लागले, उद्या दुसऱ्या कोणाला तरी लागू शकते. काच ही धारदार असते, काच कापते जाग्यावर. त्यामुळं एक विनंती असेल की अशा बाटल्या बिटल्या टाकल्या तर कृपया त्या फोडायच्या नाही, कारण का तर आपल्या भाऊंना तुम्ही बघितलं किती लागले. आज भाऊंना लागले, उद्या दुसऱ्या कोणाला तरी लागू शकतं. तर खरंच अशा काचाच्या बाटल्या बिटल्या कधीच फोडत जाऊ नका मित्रांनो. आपला हा दर्ग्यावर जायचा रोड. इकडे मित्रांनो खेडशिवापूरचा दर्गा आहे खेडगावामध्ये. तर हा रोड त्या साईडला जातो. झाडं बिडं भरपूर जबरदस्त सजवलेत बघा या ठिकाणी. तर मित्रांनो, आपली मेंढरं आता आले ते बघा इकडं. मा एक पडाके कुठल्या पडकाने आता तो बघा आपल्या मावळातला चारा. मेंढरं बघा कशी चारा खाते ते गच्चा गच्च. असा चारा झालाय खतरनाक आणि भरपूर चारा झालाय. मध्ये भरपूर पाऊस पडत होता, पावसात थोडंसं हाल झालं, पण काय हरकत नाही. आता भरपूर चारा झालाय, आता चांगलं ऊन पडलंय, ताप पडली आणि मेंढरं चांगला हे अशी लोक ह्यांची गाया गुरं सुद्धा चारा खाते ते. म्हणले आपल्या मेंढरांचा काय सवाल नाही, आपली मेंढरं सुद्धा चारा खाते ते. तर इकडल्या पडकात आपली मेंढरं थांबले ते खाते ते मस्तपैकी चारा बिरा गावात चांगलं खायाजोगं झाले, जोगावतात आपली मेंढरं गावात खाऊन. तर अशी संपूर्ण आपली मेंढरं थांबले ते बघा इकडे या पडकाने.
तर मित्रांनो, आता जरा वायचं आलं इकडं वाड्याच्या साईडला. तर इकडं जरा वाईट झरा आहे, म्हणजे जमिनी खालून पाणी येतं झऱ्याचं, तर त्याला धारा म्हणतात. मला वाटते साती धारा असं काहीतरी म्हणतात पूर्वीच्या काळापासून. तर इकडं जरा व्हायचं पाणी प्यायला आलोय मी, थंडगार पाणी. वर आपली मेंढरं पडकात थांबली होती, ते तर तुम्हाला दाखवलंच. आणि आता म्हणलं व्हायचं आता मेंढरं थांबल्यासरशी पाणी बिणी पिऊन यावं. इकडं हा वाडा आहे आणि वाड्याच्या पलीकड तिकडं खूप मोठा आपला दर्गा आहे आणि दर्ग्याच्या तिकडून खालून असा झरा आलेला आहे पाण्याचा. तर तिथंच पाणी प्यायला चाललोय, तिथलं ठिकाण दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो, याच ठिकाणी इथं झरा आहे, जिथं मी तुम्हाला वरनं येताना सांगितलं होतं की पाणी येतं जमिनी खालून. तर इथंच पाणी येतं आणि इथंच सर्वत्र लोक येऊन पाणी बिणी पितात. खूप थंडगार आणि खूप मस्त पाणी आहे. वरच्या साईडने, त्या वरच्या साईडने असा झरा आलाय आणि इथं पाणी निघतं. तर पाणी खूप प्यायला बी खूप भारी असतं. तर याच ठिकाणी हा झरा आहे. चला, आपण आता चाललोय आपल्या मेंढराकडे. तर मगाशी आपली मेरं थांबली होती त्या हिरव्यागार पडकात, तर त्या पडकातनं आता आली पुढं, बोलवून आणली इकडं. तर आता इथं वायच गारवेल बिरवेल फुटले ते मित्रांनो, ते आपली शेरड बिरड वायच खात्यात आहे. आणि आता हळूहळू निघलोयच आम्ही वाड्याच्या दिशेने. तर वाड्यात आपलं पातवानाचं रान आहे, पातवानाच्याच रानात वाडा बसलाय. तर ती तिथवर वातावरण पाहिजे तुम्हाला. आता इथं थांबले ते जरा वायच शेरड बिरड खाते ते गारवेल. आणि इकडून असंच जायचंय बघा, इकडून असंच जायचंय वरच्या साईडला. तर मित्रांनो, मी तुम्हाला म्हणलं होतं की आपला हा गोटी आंबा आहे आणि आज योगायोग आला आणि आमची मेंढरं उभी राहिला या गोटी आंब्याखाली आली. तर इथं आपली मेंढरं आता उन्हाची जरा व्हायचं उभी राहिले ते, शेरडं बिरडं इकडून उभी राहिले ते. आणि तुम्हाला मी एक खास बात सांगितली होती की आंब्याला पाड लागलाय. तर आता आपल्या ह्या आंब्याला पाड लागलाय, त्याचं तीन पाड आणले ते मी तुम्हाला ते पाड दाखवतो कसं काय आहेत. गोटी आंबा खायला एक नंबर असतो आणि आमची मेंढरं इथं असतानाच आंब्याला मस्तपैकी पाड लागलाय. तर हे बघा, पिवळं पिवळं तीन पाड सापडल्या ते आपल्याला. तर आता हे पाड मस्तपैकी तीन पाडाव ताव मारायचं. अजून भरपूर पाड आहेत, पण आम्ही आता हे तीनच काढले ते दगडाने पाडून. भरपूर आहेत, वर चढलं तर पार फाड्यात चांगलं एवढं असं गटुळं साठण, एवढं असं पाड गावलं ते आपल्याला. तर आता आपण मस्तपैकी या तीन पाड खाऊन टाकायचे.
कसा आहे आपला पाड? एकदम झकास. साली सकाट खातो मित्रांनो, साली सकाट. एकदम गोड, एकदम भारी लागतो, त्यामुळं साल सुद्धा सोडत नाही याची. इतका गोड आहे ना. साधाच आंबा आहे, गावरान. जुनं ते सोनं म्हणतात ना, ते एकदम बरोबर बोलतात. जुनं ते सोनं असतं. म्हणजे आता लय आंबा आल्यात, हापूसन, बदामन, पेदाम काय बी आलंय, म्हणजे असं वेगळं वेगळं आंबा आले ते, तोतापुरी हे. पण हा आपला सगळ्यात जुना आणि गोटी आंबा. पहिल्यापासनं ह्या आंब्याचं नाव आमची धनगरं बिनगरं सगळे म्हणायची, गोटी आंबा आहे, गोटी आंबा आहे. मग इथं त्यांची आणि आम्हाला बी सवय झाली, गोटी आंबा तर गोटी आंबा, पण खायला एक नंबर. जुनं ते सोनं खरं असतं मित्रांनो. आंब्याखाली आपली मेंढरं अर्धा तास उभी राहिली होती, तर आता अर्ध्या तासानंतर आपली चालली मेंढरं बघा. उन्हाची जरा वाच उभी राहिलेली, ऊन खाली झालं ती लगेच चालावली. म्हणजे उन्हाची चरत नाही, जरा वाच उभी राहतात, उभी राहतात, त्यामुळे वाच उभी करायला लागतात ह्याला सावलीला. तर आता चालावली मस्तपैकी, त्यांना न्यायची एका पडकात. पडकात गेल्या पडकातला नजारा दाखवतो मित्रांनो तुम्हाला. मगाशी तुम्हाला आपला म्हणलं पूल आहे, पुलाखालून वाड्याचं पाणी वाहतं, वरून सातारा हायवे. तर तुम्हाला खोटं वाटत असलं तर पहा पुलाच्या वरून कशा गाड्या वाहत्या ते. त्या ज्या गाड्या जाते ते तेच आपला सातारा हायवे. खालून पाऊस काळाला इतका जबरदस्त पाणी वाहतं मित्रांनो या पुलाच्या. तर जुन्या काळातला एक पूल आहे, नव्या काळातला एक पूल आहे. आता जाता जाता दोन्ही बी पूल दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो, हा नवीन पूल आहे, म्हणजे आता एक 4-5 वर्षापूर्वी झालेला. हो का, हा जाग्यावर इकडून असा बनवलाय. आणि हा जुन्या काळातला पूल आहे, ज्याला असं बोगदं बोगदं तयार केलं ते. म्हणजे हो का, इथं एक, इथं एक, इथं एक, इकडे एक. हा आपला जुन्या काळातला बारकासा पूल आहे, छोटासा. म्हणजे त्याच्यावरून एवढ्या काय गाड्या जात नव्हत्या. दोन्ही साईडचा हायवे एवढीशा पुलात बसवायचा होता, हो का, इथून तर एवढ्यात. आणि नवा बघा आता किती खतरनाक, तिकडं एवढा मोठा, इकडं एवढा मोठा, असं पूल झालाय. तुम्हाला मी ज्या मोठ्या पडकात आपली मेंढरं जाणार आहे असं जे म्हणलं ना, ते मोठं पडाक म्हणजे आपलं हेच आहे मित्रांनो. तेव्हा तिकडं पलीकडं निरगिलीची झाडं आहेत, ते दोन असं या लिंबाच्या इकडून असं पार तो का त्या तिकडं इकडून असं वर त्या ऊसाकून हे एवढं मोठं अख्खं पडाकच आहे. तर ह्या आता एवढ्या पडकात आपली मेंढरं बघा सगळे अशी पसरून थांबल्या ते, अशी पसरून थांबल्या ते. आता इथं थांबवून द्यायची चांगली, 6 वाजूस तर इथंच चारायचे ते. आणि इथं चारून मग व्हायचे गावात बिवात खाल्ल्यावर संध्याकाळी नेमकी वाड्यात न्यायची आणि तिथं कांद्याची पात चारायची आता. आपली मोठ्या पडकात थांबलेली मेहरं हळूहळू निघाली वाड्याच्या दिशेने, म्हणजे रस्त्याच्या साईडला निघाली, म्हणजे आता वाड्याच्या दिशेने निघाली. आणि आता न्यायच्या ते इथनं पडकात थांबली घडीवर, आता चालवल्या ते यांना कांद्याच्या पातवानाव.
तर मित्रांनो, मेंढरं आल्या आल्या व्हिडिओ शूट नाही केला, कारण का तर आपल्या मोबाईलला जरा चार्जिंग नव्हती, त्यामुळे चार्जिंगला लावला होता. इकडं आम्ही अशी मोहरं सुद्धा मेंढरं चारली आणि यात कांगरी जास्त आहे, पण पाथवान कांद बिंद गबाळ बिबाळ भरपूर खायला आहे. तर इथं आपली मेंढरं आता वाघर घातली, पातबीत चारून आतमध्ये सुद्धा कांद्याचं पाथवान आहे. तर तुम्हाला आजच्या दिवसाचा आपला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Rahul Thombare यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.